हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी श्रद्धा स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, मागचा एक आठवडा व्हिडिओला पूर्ण गॅप झालेला आहे, त्याबद्दल खरंच खूप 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 क्षमस्व. तशी कारणच होती, म्हणजे खूप धावपळ चालू होती आणि इतकं बिझी शेड्यूल होतं मागच्या आठवड्यात की काय विचारू नका. म्हणजे मोबाईल साधं बघायला पण वेळ नव्हता, तर कुठे व्हिडिओ शूट करून परत एडिट करणार आणि हे सगळं. तसंच सियाची परीक्षा पण आली आता जवळ, त्यामुळे तिचा पण अभ्यास असतो. तर हे सगळ्या गोष्टी चालल्या होत्या आणि मग स्वतःचं बोरन्हाण करायचं राहिलं होतं, तर ते बोरन्हाणसुद्धा करायचं होतं. पण ते असं झालं होतं की स्वतःचे बाबा जाणार होते ट्रेनिंगला, ते जाणार होते अंदमानला आणि मग मला असं वाटत होतं की ते असताना आपण बोरन्हाण करून घ्यावं, म्हणजे मग काय होतं की थोडीफार मदत होते, बाकी काय नाही तर मग एकटीची सगळी धावपळ झाली असती. पण मग ठीक आहे म्हटलं, ते पण ते होते तोपर्यंतच मी बोरन्हाण करून घेतलं. पण आदल्या दिवशी त्या दिवशी होतं वोटिंग आणि वोटिंगसाठी सियाचे बाबा गेले होते गावाला आमच्या, तर तिकडे ते वोटिंग करणार होते आणि त्यांना अचानक तिथेच काम आलं आणि ते आलेच नाहीत दुसऱ्या दिवशी. तर माझी सगळी एकटीची व्हायची ती धावपळ झालीच होती. असो, जे काय असेल ते. तर मी असं सुंदर छान तयार झाले होते स्वतःच्या बोरन्हाणासाठी आणि छान डेकोरेशनसुद्धा केलं होतं. या सगळ्यामध्ये मला माझ्या जावेची खूप मदत झाली. Thank you so much Vishakha तुला. इथे सगळं आम्ही असं हे डेकोरेशन करून घेतलं होतं. खरं तर म्हणजे किती छान असतं ना हे लहानपण, म्हणजे मुलांचं किती सुंदर असं त्यांना तयार करतात आणि या सगळ्या गोष्टी लहान असतानाच होतात. बोरन्हाण म्हणजे मी असंच वाचत होते की बोरन्हाण का करतात वगैरे, तर तिकडे असं लिहिलं होतं की मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीपासून ते 5 वर्षाचं होईपर्यंत बोरन्हाण घालतात. असं म्हणतात की हा एक शिशु संस्कार आहे, म्हणजे बाकीचे आपले जसे संस्कार असतात तसंच त्यातला पण हा एक संस्कार आहे. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे. पूर्वी म्हणे करी नावाचा एक राक्षस होता, त्या राक्षसाची वाईट दृष्टी लहान मुलांवर पडू नये म्हणून आधी कृष्णावर हा संस्कार केला होता असं लिहिलं आहे त्याच्यामध्ये. तसेच शास्त्रानुसार जर सांगायचं झालं तर या कालावधीत ना वातावरणात अनेक बदल होत असतात आणि या ऋतू बदलाची बाधा मुलांना होऊ नये ना म्हणून हे केलं जातो आणि त्याचबरोबर मुलांनी वेगवेगळी फळंसुद्धा खाणं अपेक्षित असतं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तर असो चला, बोरन्हाण तर झालं आहे. तुम्ही म्हणाला आता हे मध्येच काय आलं, तर वाव. तर बोरन्हाण झालं आणि त्यानंतर इथे होता सियाच्या बाबांचा बड्डे, दुसऱ्या दिवशी होता, पण सगळं आवरेपर्यंत रात्री मला 12 वाजले होते आणि ते सुद्धा आले होते रात्री 12 वाजताच. तर त्यांचा बड्डे आम्ही छोटंसं केक कापून सेलिब्रेशन केलं होतं. त्या दिवशीचा दिवस तर असाच गेला म्हणजे पूर्ण कामात. मग दुसऱ्या दिवशी म्हटलं आता चला काही बऱ्याच गोष्टी आवरायच्या राहिल्या होत्या, सो त्या पण मी आवरून घेत होते. मी सहज हा घड्याळाचा बॉक्स म्हणलं छान ठेवून घ्यावा. तो एक ड्रेसिंग टेबल होता आणि घड्याळ इकडे तिकडे पडली होती म्हणून मी सहज ठेवावं असं म्हटलं. तर इतक्या गोष्टींना अचानक अस्ताव्यस्त पडलेलं दिसल्या ना, म्हटलं चला आता हे एकदा आवरूनच घेऊया, म्हणून म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते. कसं असतं ना, घर स्वच्छ ठेवलं की सुख आपल्या घरात नांदतं असं म्हणतात. म्हणजे काय की आपण रोज सकाळी उठतो, जेव्हा आपण आपल्याच घराकडे बघतो ना, तेव्हा इकडे तिकडे कधी कपडे पडलेले असतात, तर कधी सामानाचा ढीग असतो, तर कुठे वेगळाच पसारा पडलेला असतो. ते बघून ना आपलं डोकं असं गरगरायला होतं. आणि ज्या दिवशी बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्या, ज्या दिवशी घर थोडंसं का होईना नीटनेटकं असेल ना, त्या दिवशी आपोआप आपलं म्हणजे विचार एकदम असे छान असतात, पॉझिटिव्ह असतात. याचा मला खूप खूप अनुभव आहे. आणि असं म्हणतात ना की किंवा पूर्वी आपले आई आजी किंवा आपल्यापेक्षा मोठे लोकं असं म्हणायचे की घर स्वच्छ असलं की घरात लक्ष्मी येते. पण खरं तर ना लक्ष्मीपेक्षा आधी मनाची शांती येते असं मला वाटतं. तर इथे मी हे सगळं काढून घेतलं होतं. आणि आपण काय करत असतो की हे असे जर रिकाम्या बॉटल्स वगैरे ठेवतो ना, त्याने खूप जागा खरं तर जात असते. या माझ्या डोक्यात होतं 2-4 महिने झाले की या काहीतरी करून ह्या बॉटल्स काढायच्यात, किंवा जे आपण बॉक्सचे साबण म्हणजे साबणाचे जे बॉक्स ठेवतो ना, सॉरी, तर ते बॉक्ससुद्धा ना नाही ठेवायला पाहिजे, कारण मग आपल्याला अंदाज नाही येत त्यावेळेला की त्या बॉक्समध्ये किती सामान राहिले. आणि जेव्हा मग साबण राहिलेत आणि मग जेव्हा ना आपण डीमार्ट किंवा कुठूनही ग्रोसरी आपण जेथून आणतो ना, त्यावेळेला मग आपल्याला लक्षात राहत नाही की त्याच्यात किती साबण आहेत का नाही, मग ते चेक करायचं कधी कधी राहून जातं आणि मग तसंच अजून एक बॉक्स आणला जातो. सो तिथे आपलं बजेट पण जरा हे होत असतं म्हणजे, आणि डबल डबल सामान असलं की जागा पण तेवढीच आटून जाते. तर मी असं म्हणत होते की आपल्याला ना घरात हे असे पसारे असले ना की रात्री झोपसुद्धा लागत नाही, माहिती आहे का. तर म्हटलं आज सगळंच आवरायला काढलं, तर ते एक अख्खं म्हणजे मी ड्रेसिंग टेबलचं पूर्ण एक मधला कप्पाच तो आवरायला घेतला होता. आणि ते बघून तर माझ्या डोक्यात इतका गोंधळ झाला ना, म्हटलं बापरे, हे आपण किती दिवस असंच ठेवलं हे महिनाभर, आज आवरल्याशिवाय काही मला चैन पडणार नव्हती. त्यामुळे मी ते सगळं आवरायला घेतलं होतं.
असं म्हणतात ना की खूप सगळीकडे पसारा पसारा असला ना की आपल्या डोक्यातसुद्धा गोंधळ असतो आणि आपल्या डोक्यात गोंधळ असला ना की आपली चिडचिड होते, काही काम करायला वाटत नाही, म्हणजे आळस आळस येतो कायमचा. आपले हात म्हणजे चालतच नाहीत की काहीच करायला नको असं वाटतं. त्या जर ना घर नेहमी स्वच्छ असेल ना तर आपण नेहमी प्रसन्न असतो आणि आपण नेहमी पॉझिटिव्ह फील करतो असं मला वाटतं. खरं तर घर खूप मोठं असायला नको आणि असेलच ना तर ते नीट मेंटेन हवं. मला तर असं वाटतं की घर थोडंसं मोकळंच ठेवायला हवं, कारण ना म्हणजे खूप जर घरात आपल्या फर्निचर वगैरे असं खचाखच भरलेलं असेल ना तर ते आपल्याला मेंटेन करायलासुद्धा खूप अवघड जातं. जर खूप फर्निचर असेल तर आपण त्याच्यावरची धूळ रोजची रोज साफ करत बसत नाही, म्हणजे आणि आपण ते करूसुद्धा शकत नाही एवढ्या धावपळीच्या ह्याच्यात. म्हणून मला असं वाटतं की घर थोडंसं मोकळंच ठेवायला पाहिजे. आणि ना काय होतं की जर हे सगळं असेल ना तर मग जरी आपल्याकडे हेल्पर ताई असतील तरी त्या मग जास्तीचे पैसे मागतात आणि मग हे सगळ्या गोष्टी होत राहतात. त्याच्यापेक्षा थोडंसं जर घर मोकळं असेल ना तर आपल्यालासुद्धा आवरायला सोपं जातं आणि सगळ्याच गोष्टी आपल्यासाठी सोप्या जातात. तर ना काय दिवसातली फक्त 10 मिनटं याच्यासाठी द्यायची आहेत आपल्याला. म्हणजे मी तरी आता असं ठरवलं आहे की रोज 10 मिनटं हे एखादा कोपरा काढायचाच. म्हणजे काय होतं की जसं की आता हे किती हे महिन्याभराचं माझं असंच झालं होतं, तर मला एवढी चिडचिड झाली ना ते सगळं करताना. जर मी जर रोज केलं असतं तर एवढी चिडचिड माझी झाली नसती. त्यामुळे दिवसातली 10 मिनटं देऊयात आपण याला असं मी आता ठरवलं आहे. आणि मग ते 10 मिनटं आपल्याला खरंच पॉझिटिव्ह एनर्जी देऊन जातील. फक्त 10 मिनटं एखादा कोपरा आवरायला द्या आणि बघा मग तुमचं मन कसं स्वच्छ, कसं ताजंतवानं आणि स्वच्छ राहील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. चला तर मग इथे मी सगळं आता हे आवरून घेते आणि तुमच्याशी बोलून आज खूप छान वाटलं. भेटूया पुन्हा एका अशाच छानशा ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझं व्हिडिओ आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, stay happy.